महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सचिव शोभा कवाडे, संघटनेचे सर्व पदाधिकारी आज रोजी सोलापूर येथील सुविधा केंद्र उत्तर सोलापूर इन्चार्ज प्रिया भोगार यांनी संघटनेचे पंधरा बांधकाम कामगार व्हेरिफिकेशन तपासणीला आलेले असताना जाणून बुजून बांधकाम कामगारांचे फॉर्म रिजेक्ट करण्याचे काम आज रोजी सुविधा केंद्र उत्तर येथील कर्मचाऱ्यांनी केले आहे. तेथील बांधकाम कामगारांचा मनस्ताप व मानसिक त्रास झालेला त्यांनी तिथे सुविधा केंद्रावर निषेध व्यक्त केला. तिथून आमचे जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी बांधकाम कामगार सोलापूर येथील आयुक्त मंगेश झोले यांच्या समक्ष भेट घेऊन झालेल्या प्रसंगाची आणि तक्रारीची हकीकत सांगितली असता बांधकाम कामगार येथील आर ओ रजपूत यांना बोलावून घेऊन विचारले असता त्यांनी कबुली दिली की आपल्या कार्यालयाकडून झालेला चुकीचा त्रास संघटनेच्या बांधकाम कामगारांना झालेला आहे. असे सांगितल्यानंतर बांधकाम कामगार आयुक्त मंगेश झोले यांनी संघटनेला पदाधिकारी व बांधकाम कामगारांना वेठीस धरण्याचे आणि नाहक त्रास देण्याचे काम केले आहे. ठेकेदारावर कारवाईचे पत्र काढा असे संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले व कामगारांना व संघटनेला खोट्या गुन्ह्यात तुमच्यावर गुन्हे दाखल करू, तुम्हाला शासकीय कामात अडथळा आणण्याचे खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी दिली. संघटनेला व कामगारांना जाणून बुजून त्रास देण्याच्या हेतूने आयुक्त आणि तेथील त्यांचे अधिकारी वर्ग काम करत आहेत याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कामगारांच्या हितासाठी पुढील आंदोलन व उपोषण करण्यास आम्ही सज्ज आहोत. आज रोजी कामगार आयुक्त कार्यालयामध्ये अनेक कर्मचारी वर्ग बोगस कामगारांना पाठीशी घालत आहे आणि तेथील बोगस एजंटांकडून काही मलिदा मिळतो, त्याचे बोनस त्यांचे बोगस काम करतात हे स्पष्टपणे दिसून येत आहे. तरी अशा या कामगार आयुक्त वर्गाचा निषेध करतो. आयुक्त हे आठवड्यातून मंगळवार बुधवार कार्यालयात उपस्थित राहतात, तर अशा उपस्थित राहण्यापासून कामगारांचे प्रश्न केव्हा मार्गी लागणार? अशा आयुक्तांची बदली करावी आणि ऑफिसमध्ये कायम उपस्थित राहणाऱ्या सक्षम अधिकारी त्यांची नेमणूक करण्यात यावी. बांधकाम कामगारांचे प्रश्न मार्गी लागतील असे अधिकारी सोलापूर बांधकाम कामगार अधिकारी म्हणून रुजू व्हावेत अशी बांधकाम कामगार मंडळ मुंबई मंडळाकडे आम्ही विनंती करत आहोत.
आम्ही गेल्या टायमाला पण आलेलो हे फॉर्म घेऊन, त्या टायमाला पण आम्हाला फॉर्म मध्ये चुकी आहे म्हणून आम्हाला वापस पाठवलेलं. आता त्याच्या एक वर्षानंतर आम्ही आलो इथं, परत पण तेच त्यांचं बोलणं आहे की ह्या फॉर्म मध्ये चुकी आहे. मग ही चुकी कसली चुकी आहे ते सांगा. आम्ही किती वेळ ह्या ऑफिसला फेऱ्या मारायचं, आमचे अधिकारी लोक काम करणार ते.
हे तुमचे फॉर्म जमा करणारे अधिकारी लोक काम करणार, आता आम्ही कुठं म्हणून जायचं हे आम्हाला उत्तर द्या.
म्हणून आम्ही संघटनेकडे दिले.
आम्ही संघटनेकडे हे सगळे फॉर्म दिलेले आहेत. आता काय करत ते आमची संघटना करतील, बापू कारंडे करतील, आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे.
दुसरं घ्या ताई, तुम्ही बोला.
वर्ष झाला फिरायला लो, कामच होईना. का काम होईना ते कळीना. का आम्हाला वेड्यात काढून उगं फिरू गेला फिरू लागलेले काय समजीना. काय त्याचा विचार करा साहेब आमचा.
हे कशासाठी बांधकाम ऑफिसांचे हे काढलेलं आहे? आम्ही बांधकाम ऑफिसचं उगा आम्हाला मजाक मस्करी करायला लागले काय लोक, का टिंगल घ्यायला लागलेत आम्हाला वेड्यामध्ये काढून.
आमच्या फिरासाठी
सगळेजण कामं सोडून येतात सर. तुम्ही ना काहीतरी निर्णय लावायला पाहिजे, कारण दोन दोन वर्ष झाले त्यांचे फॉर्म रिजेक्टच व्हायला लागले, रिजेक्टच व्हायला लागले.
आम्ही फिरायला लो येड्यासारखं,
हे चुकीचं आहे फार. काहीतरी ह्याच्यावर न्याय करा तुम्ही.
लेकरं बाळा सोडून आम्ही इथं यावं, कामधंदे सोडून.
मग एक तर रिक्षाला पैसे घालायचे, करून करायचंय आणि ह्यांनी तर रजा करून आले, त्यांचा एक दिवसाचा पगार पण गेला आजचं.
तेव्हा मागंदा बी गेला.
ह्यांनी कामाचं गेलंय. सगळ्यांचे ह्यांचे बिड्याचे बायका आहेत, त्यांनी माप सोडून इथं आलेले आहेत. दोन दोन वर्ष झालेत फिरायले त्यांनी.
साहेब, तुमची घ्या, बोला.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, उप जिल्हाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळीकर, सचिव शोभा कवाडे, मेघा तटरास, फारुख बोरगाव आदी या पदाधिकारी संघटनेकडून आज रोजी महिला वर्ग जे सुविधा केंद्र उत्तर या ठिकाणी आले असता त्यांचे दोन वेळा फॉर्म भरल्या कारणाने त्यांना रिजेक्ट मारले गेले काही कारणानुसार. तर अधिकारी वर्गाला या अगोदर आम्ही त्याचा जाब विचारला असता तर अधिकारी वर्ग हे त्यांचे आरो राजपूत साहेब यांनीही आम्हाला संघटनेला विनंती केली होती की अजून एकदा ते मी फॉर्म भरून द्या, आम्ही त्यांचा ओके करून देतो. परत पुन्हा आम्ही फॉर्म भरले असतात आज रोजी त्यांचा फॉर्म परत त्याच पद्धतीने त्यांनी रिजेक्ट मारले गेलेला आहे. तर ह्या आरो जे आहे ते सूर्यवंशी सूर्यवंशी साहेब व राजपूत साहेब यांचं बेकायदेशीरपणे जे काम चालू असल्यामुळे आज रोजी संघटनेचा आम्ही त्यांचा निषेध नोंदवतो. आणि जे काय महिला वर्गाचा आज रोजी आपण आपल्या त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे, त्यांचे त्रास जे काय लाभ लाभापासून वंचित आहेत किंवा शिक्ष शिक्षणाचा असेल किंवा आरोग्याचा विषय असेल, ह्या ह्याच्यापासून ते आज रोजी महिला कर्मचारी वर्ग सगळे अलिप्त आहेत आणि वंचित आहेत. त्यामुळे शासनाला आम्ही एवढं सांगू शकतो की पुणे आयुक्तांनी असं जी आर काढलेलं आहे की ह्या कामगार वर्गांचं तीस दिवसाच्या आत निकाली विषय काढला पाहिजे. तो आज रोजी एकशे ऐंशी दिवस झालेला आहे तरी लाजिरवाणी गोष्ट आहे आणि त्यांचं फॉर्म आजही त्यांचं ओके झालेलं नाही किंवा त्यांनी रिजेक्टच मारा लागले. तर आज रोजी संघटनेच्या वतीने आम्ही आज त्या ऑफिसली कर्मचारी व बांधकाम विभागाने इथले जे सुविधा केंद्राचे इन्चार्ज प्रिया बोगार यांचा स्टाफ यांचा आज रोजी संघटनेकडून आम्ही निषेध व्यक्त करतो आणि त्यांचा निषेध जाहीर व्यक्त करतो.
माझं घ्या.
महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हा च्या वतीने आज अ, हे बांधकाम वर्ग आज वर्ष झालं फॉर्म भरत आहेत आणि यांच्या तारखे अशा पडतात की आज फॉर्म भरल्यानंतर नऊ महिन्यांना ह्यांना इथं व्हेरिफिकेशनला यावं लागतंय आणि व्हेरिफिकेशनला आल्यानंतर ना काही बारीक सारीक त्रुटी काढून फॉर्म रिजेक्ट करण्याचं कारस्थान जे कोण आयुक्त इथं आलेला आहे दोन दिवसाच्यासाठी म्हणून त्यांनी त्यांना आदेश दिलेले आहेत सुविधा केंद्राला की दिशेत ते फॉर्म रिजेक्ट मारावा व स्कॉलरशिपचे फॉर्म त्यांनी रिजेक्टच मारत आहेत. काही ना काही कारणं काढतच आहेत त्याच्यात. आता कुणाचा कागद काय असं एकदम एवढा क्लिअर नसतो, एखादी त्रुटी असते, ते त्रुटी त्यांनी ग्राह्य धरत नाहीत, डायरेक्ट रिजेक्ट मारून त्याला विटीत धरण्याचं काम करत आहेत कामगारांना. आणि आम्ही पुण्याला ज्यावेळेस उपायुक्त कामगार ऑफिसला गेलतो त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्यांचा व तिथल्या आयुक्तांचं असं मत आहे की फॉर्म भरल्यानंतर ना तीस दिवसामध्ये किंवा पंचेचाळीस दिवसामध्ये ते निकाली काढावा लागतो. ते करत नाहीत. ह्यांनी ह्यांना नव्वद ते एकशे ऐंशी दिवस थांबवायला लावतात आणि एकशे ऐंशी दिवसांना आल्यानंतर ना प्रत्येक फॉर्मवर काय ना काय त्रुटी लावून रिजेक्ट मारतात. आणि इथला जे सोलापूर कामगार आयुक्त आहे इथं दररोज एक मिटिंग होते आरोची आणि सेंटरची, त्यांना दररोज एक नियम सांगितला जातो. पण ह्याच्या अगोदरचे जेवढे फॉर्म आहेत ते सगळे ह्याच पद्धतीने भरलेले आहेत आणि असेच आहेत. काय एखाद्याच्या तारखे चुकल्या असलेल्या म्हणून तेवढ्यासाठी ते फॉर्म रिजेक्ट करणं हे गृहीत धरलं जात नाही असं महाराष्ट्र शासन म्हणतंय. आणि मुंबईचे बी जे बांधकाम कामगार ऑफिस आहे ते सुद्धा म्हणतंय की लहान सहान गोष्टीला तुम्ही त्रुटी मारू नका, पण जाणून बुजून इथले आयुक्त व इथले जे काय कर्मचारी आहेत बांधकाम कामगार ऑफिसमधले हे जाणून बुजून त्रास देऊन लोकांना नव्या नव्या महिन्यापर्यंत तारखे देऊन त्यांचे फॉर्म रिजेक्ट करत आहेत. अशा कामाला आमच्या संघटनेचा विरोध आहे. आणि आज एवढ्या महिलांची जी काय आमच्याकडे तक्रार आहे त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी आम्हाला पुण्यावरून एक पत्र येत आहे. त्या पत्राच्या माध्यमातून आम्ही आज रोजी ह्यांच्या तक्रारीचं तिथं हे निवेदन देणार आहे. आणि ते तक्रार त्यांनी न मार्गी लावल्यास त्यांना जे काय पुढचं पर्यायी मार्ग असेल शासनाचा त्या पद्धतीने त्या कारवाईस सामोरं जावं लागेल, अन्यथा हे विषय असाच थांबणार नाही. जर का समजा ह्याच्यावर व्यवस्थितपणे निर्णय नाही घेतला तर येत्या एक तारखेला किंवा दोन तारखेला आम्ही आंदोलन प्रत्येक सुविधा केंद्रावरती करण्याचा निर्णय घेणार आहे. असं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधकामाचे कशाला बांधकाम काढून ठेवलेले आहेत, बंद करा.
झालं का?